नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. वासुंद्री ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदी अरुणा पंडीत यांची बिनविरोध निवड. कल्याण तालुक्यातील एक महत्त्वाची समजली जाणारी ग्रामपंचायत वासुंद्री होय. एकूण सात सदस्य आहेत. नुकतीच उपसरपंचपदी अरुणा मुकेश पंडित यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी सभेला सरपंच वनिता जाधव, सदस्य योगेश वाघे, राकेश पंडित, दीपक कांबळे, अरुणा पंडित, रुणिता दिवे, रूपम तांडेल, ग्रामसेवक कैलास जाधव उपस्थित होते. उपसरपंचपदी अरुणा मुकेश पंडित यांची बिनविरोध निवड होताच फटाक्यांची आतिषबाजी करून तसेच ढोल ताशांच्या गजरात भव्य स्वागत करण्यात आले. नवनिर्वाचित उपसरपंच अरुणा मुकेश पंडित यांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रवीश तांडेल, भगवान कोर, रिपाईचे ठाणे जिल्हा सचिव प्रमोद जाधव, रिपाईचे मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर, युवक अध्यक्ष सन्नी जाधव, वंचित आघाडीचे रतन जाधव, संजय भालेराव, भावेश जाधव, किशोर जाधव, सुनील भोईर, सुभाष पंडित, अरविंद जाधव, प्रकाश जाधव, अशिप पावले, रवींद्र जाधव, बौद्धाचार्य रामचंद्र पवार, सामाजिक कार्यकर्ते नारायण सोनावणे, दीपक कांबळे, अमोल केदार, कैलास पंडित, शरद जाधव यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर तसेच नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या ग्रामपंचायत वासुंद्री येथील अ, उपसरपंचाची निवडणूक ही अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आणि एकच अर्ज असल्यामुळे यांची अ, अरुणताई पंडित यांची बिनविरोध उपसरपंच अ, निवड निवड झालेली आहे. त्याबद्दल अ- अध्यक्ष अधिकारी यांनी घोषित केलेले आहे.
सरपंच, सदस्य, उपसरपंच यांच्या वतीने मी उपसरपंच अरुणा मुकेश पंडित या विराजमान झालेल्या आहेत. यांच्या वतीने स- या ग्रामपंचायत ग्रामपंचायतच्या वतीने मी यांचं हार्दिक स्वागत करते.
ते जरा बाहेर इकडे अडचण होईल. मला पण गेटवर दिला ना. थांबा.
धन्यवाद.
आहेत. सदर आमचा पूर्ण पॅनल, पूर्ण सात पैकी सात सीट आणि एक सरपंच आणि त्याच्यानंतर पूर्ण आम्ही सात एकत्र पद्धतीने काम करत आहोत.
निवडणुकीच्या दरम्यान अनेक लोकांनी आमच्यावरती प्रश्न उ- उद्भवले होते, परंतु आम्ही सर्व समाजाला सामाविक असं सर्व समाजातील व्यक्ती का आम्ही ओबीसीला सरपंच पद दिलेलं आहे. त्याचप्रमाणे उपसरपंच पद मुस्लिम समाजाच्या वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या फैरोज काकी अमित पावले या दुसऱ्या अ, उपसरपंच पद पहिल्यांदा झाल्या. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी दीपकजी कांबले हे उप- उपसरपंच झालेले होते वंचित बहुजन आघाडीच्या. आणि तिसऱ्यांदा आता सन्माननीय आमच्या वहिनी वंचित बहुजन आघाडीच्या अरुणा मुकेश पंडित या या ठिकाणी आज सर्वांच्या एकमताने अ, उपसरपंच पद विराजमान झालेले आहे. त्याचबरोबर याच्यानंतर असंच याच प्रकारे पाच वर्ष पाच उपसरपंच झाले जाईल. आणि शेवटला आमचे सन्माननीय जिल्हा परिषद माजी सदस्य यांच्या करताना ते सत्तेचे फलही चाकलेली आहेत आणि त्यामुळे त्यांना शेवटला ठेवलेले आहे. असं या पद्धतीने आम्ही पूर्ण गावाची अ, ठराव आणि एकत्रता येऊन चांगल्या प्रकारे कामं चालू आहेत. या का कालावधीमध्ये अनेक अ, दोन वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक कामं केलेली आहेत आणि याच्या पुढे करणार आहोत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.